मावळे आहोत. आणि म्हणून नाचवल्या नाही वाचवल्या र, नाचवल्या नाही वाचवल्या र. सगळ्यांनी टाळ्या वाजवत, तुमच्या टाळ्यांच्या रिदमवरच मी गाणार आहे. नाचवल्या नाही वाचवल्या र, सत्यासाठी छात्या फाकवल्या र. नाचवल्या नाही वाचवल्या र, सत्यासाठी छात्या फाकवल्या र. जा विचार जाऊन आदिल मोगल निजामशाहीला, जा विचार जाऊन आदिल मोगल निजामशाहीला. आम्ही नाचवलं नाही वाचवलं र आईला ताईला, आम्ही नाचवलं नाही वाचवलं र तुझ्या घरवालीला. आम्ही नाचवलं नाही वाचवलं र आईला ताईला. नाचवल्या नाही वाचवल्या र, सत्यासाठी छात्या फाकवल्या र. हे नाचवल्या नाही वाचवल्या र, सत्यासाठी छात्या फाकवल्या र. होय, आम्ही बाया नाचवल्या नाही, बाया वाचवल्या. आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी शत्रूच्या स्त्रीचा सुद्धा सन्मान करून तिला आईचा मान देऊन तिच्या घरी पाठवून दिलं. आम्ही त्यांचे वारसदार आहोत. आम्ही नाचवलंच असेल तर काय नाचवलं? आम्ही फक्त तलवारी नाचवल्या. अटके पासून कटके पर्यंत सबंध भारत वर्षाला विचारा, जर मराठ्यांनी हातात तलवारी घेतल्या नसत्या तर या देशाच्या सीमा तिथपर्यंत जाऊन पोचल्या नसत्या. आणि म्हणून नाचवल्या नाही वाचवल्या र, सत्यासाठी छात्या फाकवल्या र. नाचवल्या नाही वाचवल्या र, सत्यासाठी छात्या फाकवल्या र. जा विचार जाऊन आदिल मोगल निजामशाहीला, जा विचार जाऊन आदिल मोगल निजामशाहीला. आम्ही नाचवलं नाही, आम्ही नाचवलं नाही वाचवलं र आईला ताईला. आम्ही नाचवलं नाही वाचवलं र तुझ्या घरवालीला. आम्ही नाचवलं नाही वाचवलं र तुझ्या घरवालीला. एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं. सगळ्यांचा आवाज आला पाहिजे पाठीमाग पण, इकडचे पण, सगळे हात वर करून, अरे आरक्षण आमच्या हक्काचं, हे आरक्षण आमच्या हक्काचं. एक मराठा, एक मराठा. अरे देत कसं नाही घेतल्याशिवाय, अरे देत कसं नाही. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. एक मराठा, एक मराठा, एक मराठा. जय जिजाऊ, जय जिजाऊ. छत्रपती शिवाजी महाराज की. यानंतर.